फुले चित्रपटाला ब्राह्मण संघटनांनी विरोध केल्यानंतर फुले चित्रपटाच्या बाजूने सर्वप्रथम उभा राहिलेला नेता हे बाळासाहेब आंबेडकर आहेत. केवळ बाजूने उभे राहिले नाहीत, तर रस्त्यावर उतरून त्यांनी आंदोलन केलं आणि ज्या ब्राह्मणांनी विरोध केलाय चित्रपटाला आणि त्याचे सीन कापण्याला जी सेन्सॉर बोर्डाने भूमिका घेतलेली आहे त्याच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिले. तोपर्यंत महाविकास आघाडीतला एकही पक्ष यावर भूमिका घ्यायला तयार नव्हता. या क्षणापर्यंत महाविकास आघाडीने कुठे रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याचं मला तरी दिसलेलं नाही. अशा परिस्थितीत जनतेने यांना प्रश्न विचारू नये, यांच्या भूमिकांची उलट तपासणी करू नये म्हणून चोराच्या उलटा बोंबा या न्यायाने बाळासाहेब आंबेडकरांवरती चिखलफेक करण्यास यांनी सुरुवात केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांवर चिखलफेक करणाऱ्या शिवसेनेनं आधी स्वतःला नीट तपासलं पाहिजे, बघितलं पाहिजे आपण कुठून आलोय. पंचवीस वर्ष भाजपसोबत जे युतीमध्ये होते, देशाच्या आणि राज्याच्या मानगुटीवर भाजपला बसवण्याचं पातक ज्यांनी केलंय आणि गोध्रासारख्या हत्याकांडात सुद्धा जे भाजपच्या आणि नरेंद्र मोदीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले, त्यांनी इतरांना पुरोगामित्व शिकवावं आणि बाळासाहेब आंबेडकरांसारख्या नेत्यावरती यांनी चिखलफेक करावी ही अतिशय हास्यास्पद गोष्ट आहे. तुमचं स्वतःचं राजकीय चारित्र्य आधी तपासा.